पळाले? का असं सुरक्षित वाटत होते? उद्योगपतीच्या खाली बॉम्ब ठेवतात. आता बॉम्ब ठेवल्यानंतर कुठल्या ते कुठले जिलेटिन कॅन्डी काय काय होत्या, आणि त्याला ठेवल्यानंतर त्याच्यावर आरोप जेव्हा झाला पोलिसावर, तेव्हा माजी मुख्यमंत्री म्हणाले, अरे तो वाजे काय लादेन आहे, नंतर निघाला तोच लादेन, त्यांनीच बॉम्ब ठेवला तिकडं. कसा लोक राहतील इकडे? जर उद्योगपतीच्या घराच्या खाली बॉम्ब ठेवायला लागले तर कसं होणार असलम? आणि म्हणून उद्योजकांना असुरक्षित वाटत होतं. आता तुम्हाला मी सांगतो, ही ओळख आम्ही बदलली आहे. म्हणून कायदा सुव्यवस्था राज्यातली, आता कुठं गेले ते आव्हाड? इथे आव्हाड म्हणत होते काय संस्कार, कसे संस्कार तुमचे? अरे जितेंद्र आव्हाड, तुम्हाला काय बोलायचा अधिकार? तुमच्या घरात त्या करमुसेला नेऊन बदड बदड पट्ट्याने मारलं, त्याचे काळे निळे पाठ झाली, सगळं झालं, त्याला किडनॅप करून नेलं, आणि तुम्ही कसले तुमचे संस्कार? हे संस्कार मंत्री असताना, आणि तुम्ही संस्काराची भाषा बोलताय. ही संस्कृती कोणती नाना? एका सर्वसामान्य माणसाला फार पट्ट्याने दांड्याने काळा निळं होईपर्यंत मारायचं. एका मॉलमध्ये सर्व नवरा बायको आली होती, त्याच्या नवऱ्याला धरून बदड बदड बदलला. काय वाटलं असेल त्या बायकोला? हे काय, यांनी आम्हाला संस्कार शिकवायचे? गेले कुठं ते? आणि म्हणून विजयराव, तुम्ही मगाशी म्हणालात साडी वाटपाऐवजी शस्त्र वाटा, पण हा महाराष्ट्रामध्ये आया बहिणी आपल्या सुखरूप आहेत, सुदैवाने आपल्या सुखरूप आहेत, आणि कधी रात्री अपरात्री आपल्या निर्भयपणे फिरतात, याचं कौतुक केलं पाहिजे तुम्ही. आणि महायुती सरकारने ते तसा बंदोबस्त केला आहे. आम्ही तर आता जो रिस्पॉन्स टाईम आहे तो कमी केला आहे. एखाद्या महिला भगिनींनी महिला सुरक्षा अभियान आम्ही आता त्याच्यावर काम करतोय. एखादी महिला भगिनी अडचणीत आली कुठे, तिने तिला संबंधित आपण ती यंत्रणा जी आहे ती हे करून दिल्यानंतर 5 मिनिटात तिथं मदत पोचली पाहिजे, असं सरकार आपलं करतंय. आणि तेव्हा होती का परिस्थिती ही? कारण गृह खाताच का, मी अजितदादांना एकदा बोललो, या गृह खात्याचं तुम्ही काहीतरी करा, आणि करता करता झालंच ते.
मी तत्कालीन मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं होतं आणि म्हणून आणि याच्यामध्ये म्हणून आपण मगाशी म्हणालात की याला शस्त्र द्या. आता सरकारने, सुधीर भाऊ कुठे गेले, आपल्या दांडपट्ट्याला राज्यशस्त्र म्हणून दर्जा दिलेला आहे. त्यामुळे हा दांडपट्टा फिरवायला महायुती सरकार कुठेही मागं फिरणार नाही. कायद्याचा वेगळा अर्थ घेऊ नका. वाघ नका येतील ना, येत आहेत, येत आहेत.